मित्र हो, नमस्कार. निळू फुलेंचे हे पिंजरामधील डायलॉग तुम्हाला निश्चितच आवडतील असं मला वाटतं.
असलं काय मनावर घ्यायचं नाही मास्तर. तमाखू वाईच दाढात टाकायची, शांत राहतं या डोकं. मास्तर, मारलं तुम्ही मला म्हणजे अजून राग इजलेला नाही तुमचा. राग आणू कुठला, राग इजून पार इजून गेलाय मास्तर. असं डोक्यात राख नका घालू, यातून सुटका नाही. अहो, पाळलेल्या पक्षागत झालंय आपलं. आपलेच भाईबंद आपल्याला, तुम्हाला सांगतो, टोचून टोचून मारतील. या पिंजऱ्यातनं कुठं जाताय मास्तर? मी तुमच्यागत एक भला माणूस होतो.